दोन घटना आज झालेल्या आहेत, एक महाराष्ट्रात आणि एक लडाखमध्ये. एक लडाखचे व्हिडिओ झालेत आणि काही नंदुरबारचे व्हिडिओ झाले. त्याच्यामुळे ह्या ज्या बातम्या येत आहेत ह्या प्रचंड अस्वस्थ करणाऱ्या आहेत. लडाखमध्ये जी घटना झाली त्याच्यात दुर्दैवी मृत्यू झाला, आता ह्याची जबाबदारी सरकारला घ्यावी लागेल ना. तेव्हा नंदुरबारमध्ये जो हिंसाचार झाला, जे व्हिडिओज येत आहेत, ती माहिती अगदी म्हणजे पूर्ण डिटेल येत नाहीये, ती येते टप्प्याटप्प्याने. त्याच्यामुळे नक्की नंदुरबारमध्ये काय झालंय हे जर ते जे व्हिडिओ येत आहेत ते जर खरे असतील तर ते अतिशय चिंताजनक आहे. माझी महाराष्ट्र आणि भारत सरकारला विनंती आहे की आता ज्या पद्धतीने ही अस्वस्थता आहे याच्यासाठी मी अनेक वेळा महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनंतीही केली आहे की तुम्ही कृपा करून ऑल पार्टी मीटिंग बोलवा. महाराष्ट्रात प्रचंड अस्वस्थता आहे, तुम्ही सगळ्यांना कॉन्फिडन्समध्ये घ्या. ही राजकारण करायची वेळ नाही, ही समाजकारण आणि आपल्या लोकांच्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्र येऊन उभं राहण्याची वेळ आहे, ही माणुसकीची वेळ आहे.